तर नमस्कार marathi पब्लिक, कशा आहात तुम्ही सगळे? तर GTA 5च्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे यार. जसं की तुम्हाला माहिती आहे की मागच्या व्हिडिओमध्ये आपण एका मोठ्या नेत्याची गाडी चोरली होती, जी की मायकलनी चोरली होती आणि जो मार्टिन मद्रास होता ना त्यांनी ती गाडी मागितली होती. ओके भाई, गणपती बाप्पा यार पटकन 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण होऊ दे देवा यार. 1 किलोचा प्रसाद चढवर यार भाऊ. भाई तुम्ही सबस्क्राईब करून जा ना यार, एवढं मेहनतीने अशा प्रकारच्या GTA 5च्या व्हिडिओज बनवतो भाई, कोणी सपोर्टच करत नाही यार, करा रे भाई. आणि भाई आपला जो कार्यकर्ता आहे फ्रँकलिन भाऊ बघा, फुल बिअर बिअर पिऊ राहिला नाही करावं एकदम. फ्रँकलिनची लाईफ पण एकदम झकास चालली आहे, पण अजून थोडासा प्रॉब्लेम तर आहे, कारण फ्रँकलिनची ना लॉकडाऊनमध्ये जॉब गेली यार, असा विषय. आणि ही पागलबाई नुसते कार्टूनच बघत राहते इथं. जाऊ दे मरू दे, आपल्याला निघायचं मित्रांनो. आपल्याला ना इकडं मायकलने बोलवलं आहे त्याच्या घरी. मायकल म्हणे की पटकन माझ्या घरी ये म्हणे, एक महत्त्वाचं काम म्हणे, आपल्याला बाहेर जायचं आहे म्हणे फिरायला, फिरायला नाही सॉरी, काहीतरी काम आहे मायकलचं, जो की फ्रँकलिनला बोलवलं आहे त्यांनी. बाकी फ्रँकलिन भाऊची तुम्ही हेअरस्टाईल बघा रे, हे बघा नवीन कटिंग केली भावानी, एकदम जबरदस्त ना. ए भाई सापाच्या वेण्या वाटता डायरेक्ट, एकदम खतरनाक. बाकी ही आपली एक गाडी आहे आणि आपली जी मोटरसायकल ना ती इकडे आहे. ही मोटरसायकलला मी थोडीशी मॉडिफाय केली बघा, मॉडिफाय जो हिरवा रंग होता ना त्याच्या ठिकाणी मी लाल काळा रंग केलेला आहे आणि टायर वगैरे पण बदलवला. एक सेकंड, वेट वेट वेट, हे गाडीच्या समोरच्या बाजूला लाल रंग कुठं लागला? अरे हे टायरच्या वरती भाई, मी तर यार मोटरसायकल जास्त वापरत नाही आणि हा कसला विषय, असा कसा झाला यार? गॅरंटीत ना भाई, मला आधी वॉशिंग करावं लागेल या गाडीला, थोडी क्लीन करू. वॉशिंग सेंटर इकडं एक आहे आणि इकड कुठे गेलं रे, हरवलं काय? हां इकडे एक आहे, हे जवळ आहे, चला इकडं जाऊ. मला गॅरंटीत वाटतंय हे लमारनेच केलं असेल भाई. हो हो, कारण जो लमार आहे ना फ्रँकलिनचा मित्र, तो काय करतो माहिती का, फ्रँकलिनच्या गाड्या ना घेऊन जातो यार न विचारता. त्याला एक दिवशी मी मोटरसायकल दिली होती, त्याला गर्लफ्रेंडसोबत फिरायला जायचं होतं, त्या भावड्याने काय केलं, गाडीची डायरेक्ट डुप्लिकेट चाबी बनवून घेतली. इकडं काय विषय, the vehicle cannot be use. अबे यार शिट, अरे हे कार वॉश आहे, आपण मोटरसायकल घेऊन आलो नाही का, आम्हाला लोकलवाल्याकडनंच करावं लागेल ही क्लिनिंग. जाऊ दे, त्या लमारला यार मी गाड्या देणारच नाही. त्याच्याकडे गाडी आहे बरं का, व्हॅन आहे त्याच्याकडं, गर्लफ्रेंडला फिरायला माझी गाडी घेऊन जातो यार वेळेस तो, नाही तर काय पानचटपणा, गाडी घेऊन तर जातो आणि खराब पण करून आणतो राव. एक तर क्लीन पण करत नाही ना, आणि हरामीने डुप्लिकेट चाबी बनवून दिलेली आहे. आज मी गाडी वापरली का उद्या त्या गायब राहते गाडी आणि त्याच्यासोबत भेटते डायरेक्ट. नाही तर काय यार, देणारच नाही बेबी मी त्याला गाडी, हड खड्ड्यात जाय तू. आता मागायला आलं ना भाई, डायरेक्ट थोबाडी म्हणजेच मारायला त्याच्या. पण विषय काय ना काही यार, लहानपणीचा मित्र आहे ना रे, म्हणून थोडं मागं पुढं बघावं लागतं यार. इकडं पाठीमागं काहीतरी मॅटर झालं वाटतं. थांब रे भाऊ, काय विषय रे?
अरे इथे पडलं रे. ए निघ निघ. आयुष्या गावात त्या गाडीवरच पडलं ते. तो भाऊ अडकला वाटतं तिकडं. एक सेकंड मला त्याची मदत करावं लागेल यार. त्याला बाहेर काढतो मी. ही JCB नाही इकडं, या JCBच्या मदतीने ना.
Get me out of here!
आणि त्याला निघता येत नाही वाटतं. ते पाईप पडले ना त्याच्या आजूबाजूला दरवाजे पॅक झाले त्याच्यामुळं. थांब रे भाऊ, थांब रे, गागू नको रे, थांब. आलो आलो.
Hurry, please! I smell burning!
बास इकडनं आता फक्त हे जे आहे ना, हे 2 3 असे.
Gonna go!
निघ निघ निघ, बाहेर निघ पटकन. धूर लागला त्या गाडीला. अरे आग पण लागली रे भाऊ, फुटली रे. बरं झालं निघाले रे भाई तू. कुठे गेला तू?
Thank you so much. I thought I was done for there.
काही विषय नाही भाऊ, धन्यवाद धन्यवाद बोलायची काही गरज नाही तशी. भाई पण काय बोलायला, गंध ॲक्सिडेंट झाला काय? तसा वाचला, घाबरला का काय रे तो? नाही खाली बसून घेतलं भाऊनी. जाऊ दे, मी निघतो लगेच. हे पोलीस, सॉरी काय ते फायर ब्रिगेडवाले लगेच कळून जातं यार. हे लॉस सँटोसमध्ये ना यार, काहीतरी छोटीशी जरी आग लागली ना लगेच फायर ब्रिगेडवाले येतात. आणि आपल्या भारतामध्ये जळून खाक होऊन जातं तरी कार्यकर्ता भेटत नाही इथं, म्हणजे येत नाही फायर ब्रिगेडवाले. लॉस सँटोसचे कार्यकर्ते ना रे यार, ते विषय वेगळा आहे यांचावाला. बाकी चला आता टाइमपास न करता मी माझीवाली गाडी अशी रपारप पळवतो. ही मोटरसायकल मला बदलवायची रे. ही गाडी मला तर जास्त असं वापरायला इच्छा नाही होते. कशी एकदम पानसटवाणी चालते नाही का राव. कुठं मध्ये आला रे तू दलिंदर? थांब थांब, साला पळून चालला का रे? ए थांब ना भाऊ, जाऊ दे मला. गाडी भारी रे, अशा प्रकारची गाडी घ्यायची का आपण? बाकी ना यार आपल्याकडं पैसा आलेला आहे नाही करावं. पैसा म्हणजे कोणता, जो की लेस्टरनी पाठवलेला होता बघा. इकडचं बघा एक सेकंड, मी ना इकडे जे आपण ज्वेलरी शॉप चोरलं होतं बघा, हे साला हे तर बंदच पडलं राव. अख्खा ज्वेलरी शॉप आपण चोरून दिलं नाही का. तर मग इकडनं ना जे आपण पावकर आले पोरी, आवडलो का मी तुम्हाला? फिदा झाले का माझ्यावर? हां झाली नको. सिंगल अक्कल सिंगल संघटनामध्ये सामील होत आहे आपण काय. हा जाऊ दे यार, टाइमपास न करता पोहोचलो आता मी आपल्या मायकल भाऊ पाटीलच्या घरी. बाकी पाटीलने बघा ही गाडी चोरली होती ना मागच्या व्हिडिओमध्ये, त्या भाऊनी काय केलं की काळ्या रंगाची गाडी बनवून दिलेली याला, म्हणजे आपणच केली होती बा. व्हाईट कलरची होती रे, जर कलर बदललं नसतं ना तर शंका झाली असती काही लोकांना. जाऊ दे आता मी इकडनं म्हणजे जातो. भाऊ उघड नाही अ पाटील, अरे आलोय मी, उघड. चला तर काय विषय नाही भावांनो, गेट बीट उघडलेलं आहे. लॉक करून ठेवता रे लोक. समोर काय त्याची बायको वाटतं.
Oh, hey, there you are.
अ पाटील कसा आहे भाऊ, बरा आहे ना?
What's cracking?
अरे दारू बिरू नको देऊ रे भाऊ, काय नको भाई, आपण Vegetarian आहे.
So, we all good? Hell yeah, we all good. We did it.
Yeah, you fucking
A right we did.
भाई फुल Michael फुल खुश नाही करावं, एकदम जबरदस्त.
So, here's the shot. Lester's offloading the gems. He knows a guy.
का बरं माहिती आहे का, त्याच्याकडे पैसा आलेला आहे.
Get us 50 cents on the dollar.
कसं काय पैसा, जो की ज्वेलरी शॉपची चोरी केली होती त्याचा मला पण पैसा आलेला आहे.
<clears throat> Hell, we might actually have a little spending money left after we pay off that psychotic Mexican motherfucker.
आणि जो की Martin मद्रासोसोबत जी पण आपली थोडीफार दुश्मनी होती ना, ती पण I think आपण संपवणारच आहे.
Whew. So that's that, right? I hope so.
ही जी गाडी ना ती त्याला द्यायची आहे, तेवढं काम आहे फक्त.
The whole job. Everything about it. Anyone who knows your file.
आणि हा कोण आहे?
What is wrong with you?
Davey! Long time no see.
And what about Trevor?
Devi, Devi कोणती देवी तू?
If that fruitcake realizes, no, finds out you're alive, you are D-O-N-E fucked!
अय बावड्या, कोणती?
Hey, don't worry about
काय काय विषय झाला वाटतं यांचा. चला तर काय विषय नाही भावांनो, मायकल म्हणतोय की म्हणजे आपल्याला ना ही गाडी घेऊन जायची म्हणजे इकडं मार्टिन मद्रासाच्या घरी. आणि मायकलची बायको नुसती पागलच यार. चल रे भाऊ, ही गाडी ना ही काय टोयोटा वेल फायर, ही गाडी आपल्याला मार्टिन मद्रासाला घेऊन जायची तिकडं. मायकल बोलला की म्हणजे आज ही गाडी तू चालव, म्हणजे आपण फ्रँकलिन. आणि मग आपल्याला अशी गाडी चालवायला मजा येते यार. की गाडी बघा यार तुम्ही, एकदम झकास आहे का नाही, एकदम फॅमिली कार आहे राव. द्यायची इच्छा नाही होत रे त्याला, पण त्या हरामीनी ना मायकलला काम दिलं, तर मायकलची इच्छा भाई, आपण काय करू शकत नाही त्याच्यामध्ये. मायकलला सांगितलं होतं ना काम त्यांनी. जाऊ दे चला हा यार, ही गाडी आपण त्याला देऊ ना मार्टिन मद्रासोला. बाकी थोडीफार तो पण आपण आपली मदत करू शकतो. कारण विषय काय आहे ना की तो मार्टिन मद्रासो या लॉस सँटोसमधला मोठा बिझनेसमॅन आहे, म्हणजे एक प्रकारे तो बिल्डर आहे, बिल्डर आहे ना तो आहे. आणि पैसा वगैरे तर आहे भाई त्याचावाला, असा विषय. आणि तो पण भाई लॉस सँटोसमध्ये आमदारच्या पदासाठी उभा राहू राहिला, मायकलच्या विरुद्ध पण उभा राहू शकतो बरं का भाई, सांगता येत नाही. पण आपले marathi कार्यकर्ते आपण देणार फक्त कोणाला मत, मायकल भाऊ पाटीललाच मत द्यायचं बरं का भावांनो. हां, दुसरा कोणी पण बादशाह येऊ दे, थांबायचंच नाही, सॉरी त्याला मत द्यायचं नाही अजिबात. मायकल भाऊ पाटीलला आमदार बनवायचं. लॉस सँटोसचा भाऊ पावका राहिला तो का रे, ए ठोकला असताना वाकडा कायला घुसता रे भाई येत लोक, पक्के आरमुठे लोक राव इथले. इज्जतीमध्ये गाडी चालत नाही राव, एकदम असे पागलवाणी गाडी चालवतात. हे बघा बरं, आपल्यावानी अशी इज्जतीमध्ये गाडी चालवायची नाही तर काय. तर चला मित्रांनो, काय विषय नाही, आपण पोचलोय मार्टिन मद्रासोच्या घरी. आणि भाऊनी इथं गेटावर सध्या काहीच पब्लिक ठेवलेली नाही आहे, कारण मध्ये काय, ही कोणती गाडी रे, पोलिसाची गाडी काय करू राहिली इकडं? ए अबे मद्रासला धरलं का काय? अरे हे पण 2 नंबरचे धंदे करतो रे हा. बाकी इथलं वातावरण बघून तर काही वाटत नाही आहे की इथं काय मोठा लफडा झाला असेल. मायकल इकडे आहे बाई, तू जा यार, तुझा ओळखीचा जास्त जवळचा कार्यकर्ता आहे तो. हां ओके. तर भाई मायकल म्हणतोय की म्हणजे माझ्या मागं मागं ये म्हणे, बाकी सगळं मी हँडल करून घेईल. आता फ्रँकलिनला पण ओळखतो तो, पण फ्रँकलिनसोबत जास्त भेट नाही त्याची, एकदा भेटला होता फक्त. मायकल ओळखतो त्याला एकदम चांगला. म्हणजे तुझं काय चालू आहे रे भाऊ, तो मागचा कार्यकर्ता कागू राहिला माझ्यावर रे. झाला जाऊ दे आता, मायकल त्याला समजवतोय, बातचीत चालू आहे. भाऊ कसा बादशाह आणि बसलाय बघा. अरे यार, हे झाडांमध्ये कुठे कॅमेरा घुसतोय.
अबे पोलीस काय करू राहिले बे इथं? साल्याच्या हाताखाली पोलीस पण काम करता का काय? अरे असू शकतं भाई, पैसावाला पण आहे आणि बिल्डर आहे नाही का रे हा लॉस सँटोसमध्ये, त्याच्यामुळं पोलीस बिलिस तर भाई याचे फुल वोटिंग विटिंग असू शकते राव. हा आपल्याला ना भाई फसवायच्या नादामध्ये ना एकदम म्हणजे मागं पुढं बघणार नाही तो, जर का आपण याच्याबद्दल काही चुकीची गोष्ट केली तर. कारण पोलीस पण याच्या बाजूने उभे राहतील, आपल्या पाठीमागं काही बॅकअप बिकअप काहीच नाही यार, त्याचे फुल वोटिंग आहे नाही करावं. बाकी चला काय हरकत नाही. मायकल किती बोलतो त्याशी, चल ना आवर ना भाऊ. ओके तर भावांनो बोलणं बिलणं झालेलं आहे आणि आता मायकल काय म्हणतोय, चल भाऊ काय विषय नाही, चल ठीक आहे जसा बोलला तसा. तर मायकल बोलतोय की म्हणे तुला इकडनं जावं लागेल, आता मला पण माझं थोडं वेगळं काय म्हणे, मी दुसरीकडे जाईल. तर काय विषय नाही भावांनो, मी इकडनं निघतो. मायकल आता मायकल त्याचं काही तो बोलला की मला दुसरं वाला काम आहे म्हणे इकडं, तू जाय म्हणे आता इकडनं, आणि ही गाडी इथंच राहू द्यायची आपल्याला, ही काय आपल्याला घेऊन जायची नाही आहे. पण विषय काय यार, मी आलो ह्या गाडीने होतो, आता जाणार कोणत्या गाडीने यार, माझ्याकडे गाडी पण नाही आहे. ही फरारी बघा ना यार, काय सेक्सी गाडी आहे यार, एकदम जबरदस्त दिसते रे. असं वाटतं ती मार्टिन मद्रास होती ती फरारीच चोरून न्यावा यार. पण जाऊ दे, आपल्याला काही जास्त कटकट नाही करायची आहे. एक सिम्पल काम मी करतो, कॅब बोलवतो भाई, टॅक्सीने जातो. आणि लेस्टरचा phone आला होता मला, म्हणजे मेसेज पण आलेला आहे आणि फोन पण आला आहे.
Hey, can I get a cab? Of course. Driver should be with you soon. Thank you.
लेस्टर मला बोलला की म्हणे पटकन माझ्याकडे ये म्हणे. तर लेस्टर कुठे आहे? इकडे आहे. हा बघा लेस्टर, लेस्टर क्रेस्ट. लेस्टरनी आपल्याला ना जवळपास 2,91,000 डॉलर दिले बरं का फ्रँकलिनला. भाई पाऊस सुरू होऊन गेला रे, तरी हा कार्यकर्ता आला नव्हता, आत्ताशी आला.
Hey, my man, where you going?
चल भाऊ काय हरकत नाही, लेस्टरकडे घेऊन चल मला.
Del Perro Beach. Sure thing, man.
आता याला काय माहिती लेस्टर कोण आहे, पण मी लेस्टर ज्या ठिकाणी असतो तिकडचा पत्ता मी सांगितला त्याला. एकदम आरामामध्ये टर्न मारून राहिला भाई का तो, एकदम इज्जतीत. काय बोला, पण पाठीमागं बसायला मजा लई येते. अरे भाऊ एवढ्या स्पीडमध्ये काय चालतो, थोडं जोरात चालव चल, नाही तर काय यार टाइमपास होऊ राहिला दुनियाभरचा.
Come on, let's get going. Hold on to your butt.
एकतर मला पावसाचं वातावरण आवडत नाही, हे लॉस सँटोसमध्ये पण कधी पण पाऊस पडतो यार, एकदम असं. ए भाऊ अरे साल्याने हेडलाईटच तोडून टाकला स्वतःच्या गाडीचा. हा भाड्याने वापरत असेल तो, जाऊ दे. काय यार थोडं इज्जतीमध्ये चालव, मला थोडंसं आरामात जायचं आहे रे तिकडं. गाडी मस्त आहे रे, किती भारी गाडी गेली ना हिरवीवाली. आता काय रे आपण थोडंसं ना इज्जतीमध्ये जगायचं इथं, नाही तर चोऱ्या माऱ्या करायला भाई आपण मागं पुढं बघणार नाही. एक गाडी आवडली का टपक्यात चोरून टाकल. तर चला भाई काय विषय नाही, पोहोचलोय आपण आपल्या एरियामध्ये. आणि इकडं भाऊ गाडी थांबव भाऊ, काय आयुष्य नाही.
This is the spot, right?
चल किती घेतले आणि 20-30 डॉलर घेतले रे बाबा, काही कितीतरी घेतले भाई. तर चला भाऊ काय विषय नाही. तर आपल्या इकडं लेस्टर कुठे गेला रे?
लेस्टर दिसून राहिला ना राव मला इकडं. ओ लंगड्या, एल फॉर लंगड्या लेस्टर, 2 एल पाहिजे होते. <laughs> भाई फ्रँकलिन नानाची पोस्ट बघा भाई, काय भारी दिली त्यांनी. फोटोशूट चालू आहे का जसं काय.
So what's up, man?
आला रे भाऊ, आला रे आपला Lester नाना आला, Franklin भाऊ पण आला.
Sit down and face forward. Now, I don't have a lot of time. I know you need money. Did Michael tell you about Life Invader?
अच्छा, तर लेस्टर
Oh, shit, y'all two did that?
Look forward.
काहीतरी महत्त्वाचं काम देतोय म्हणे, माझ्याकडे बघू नको म्हणे, फक्त माझ्या शब्दांकडे लक्ष दे म्हणे, मी काय काय म्हणतोय ते ऐक म्हणे.
We're two strangers having a friendly chat, and don't pretend you like Jay Norris.
Man, I don't know, homie. I mean, yeah, the dude outsourced work to child slaves.
ठीक आहे भाई, काय हरकत नाही.
Staying at the Von Crastenburg Hotel in Richmond. Of course, he'll be well protected, but if he goes away, then America goes back to using Mollis, and Beta Pharmaceuticals gets a big bump in the price of their stock.
हे लाईफ इन्व्हेंटरबद्दल बोलणं करताय वाटतं बरं का. ती GTAमधली ती Facebook WhatsApp company नाही का लाल रंगाची, त्याच्या CEOला मायकलने मारलं बघा,
Damn, man, all right, fuck it, I got you.
I thought that you would.
त्या कंपनीबद्दल बोलणं चालू आहे.
Now, consider using a sniper rifle or sticky bombs, you know, whatever. Do it your way, however you want.
Okay
I'm going to make the investment. We don't speak about this or anything.
भाई, समजत तर काही नाही आहे, पण थोडंफार समजतंय मला.
Now walk away, and I'll stay here till you're gone.
तर चल भाऊ, काय विषय नाही. तर मी तुम्हाला सगळं एक्सप्लेन करतो की आता नेमकं लेस्टर भाऊने आपल्याला काय सांगितलेलं आहे. पण आता मला त्याआधी ना इकडे एखादी चांगली गाडी बघावं लागणार आहे. टॅक्सीने नाही जाणार आहे, टॅक्सीने लई बोर होतं रे बाबा. त्या भावड्याने डायरेक्ट जवळपास ना 15-20 मिनटं घालवली मला त्या इकडे पोचवायला, नाही करावं. एक काम करतो, यांच्यातली एखादी गाडी गायब करतो भाई. ही गाडी थोडी बरी वाटते आहे. तुला बिना काच तू फोडायचं नाही करतायत का रे फ्रँकलिन? काच फोडा मागं लागता राव. बाकी दादा ही गाडी भारी रे, हिचं इंजिन आवाज पण एकदम मस्त नाही का. ठीक आहे भाई, तर मी सांगतो तुम्हाला आता लेस्टर भाऊने आपल्याला काय काम सांगितलेलं आहे. तर लेस्टर काय बोलला की मायकलने ज्या व्यक्तीला मारलं होतं ना, जो कंपनीचा मालक होता बरं का, CEO, mobile blast केला होता बघा, तर ती कंपनी ना त्याचे जे पण शेअर्स होते, शेअर्स म्हणजे एक भागीदारी गोष्ट असते, इन्व्हेस्टर्स, तर त्या कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करणारा एक व्यक्ती ह्या लॉस सँटोसमध्ये आलेला आहे. आणि जर का त्यांनी त्या कंपनीमध्ये इन्व्हेस्ट केली तर जवळपास ती कंपनी त्या व्यक्तीची होऊन जाईल जो की त्या कंपनीमध्ये पैसे गुंतवतोय. आणि जर का त्या व्यक्तीची ती कंपनी झाली तर आधी जेवढे 100 लोकांचे समजा डेटा लीक होत होता, आता तो 1000 लोकांचा डेटा लीक करेल आणि जास्त पैसे कमवू शकतो म्हणे. म्हणजे काय की जे पण फोटोज आणि व्हिडिओज जे लीक होत होते ना लाईफ इन्व्हेंटर कंपनीमुळं, ते सगळे त्याचं प्रमाण वाढू शकतं. म्हणून आपल्याला तो जो इन्व्हेस्टर आहे, जो त्या कंपनी म्हणजे विकत घ्यायला आलेला आहे किंवा इन्व्हेस्ट करायला आलेला आहे, त्याला आपल्याला मारायचं आहे. आणि यार माझ्याकडे स्नायपर नाही आहे भाई, मला स्नायपरची गरज आहे. कारण तो जो व्यक्ती आलेला आहे ना भावांनो, तो या लॉस सँटोसमध्ये एका हॉटेलकडे आहे, म्हणजे हॉटेलमध्ये राहायला आलेला आहे तो. ते पाठीमागं काय विषय चालू आहे बघा. ए भाऊ ए, अरे जाऊ दे, आपल्याला ॲम्युनेशन शॉप इथं जवळच आहे. ओके, काय हरकत नाही. ते तिकडं लाईटाचा पोल पडलेला आहे वाटतं आणि त्याच्यावरनं गाड्या उड्या मारून जाऊ राहिल्या. चला तर काय विषय नाही, असा आपण एक जबरदस्त युटर्न मारावा आणि इकडनं असा राईट घ्यावा आणि दीदी तुम्ही बाजूला सरकावा आणि गाडी अशी थांबवावा. आणि दुकान बंद आहे. अच्छा तिकडे आहे का? आपण थोडंसं लांब गाडी पार्क केली ना. भावड्या चल रे भाई, एक जबरदस्त स्नायपर दे रे भाऊ. ओके, तर स्नायपर घेतली, एक मस्त सप्रेसर पण घेतला. कोणाला आवाज नको यायला, एकदम शांतीत क्रांती करायची आपल्याला भाई, आवाज नको यायला. काय चला तर भाई आपण आपल्या गाडीमध्ये बसूया. आणि ते जे लोकेशन दिलं ना आपल्याला त्या हॉटेलच्या इकडं एक पार्किंग एरिया आहे. त्या पार्किंग एरियामध्ये आपल्याला वाट बघायची त्या कार्यकर्त्याची बाहेर निघताना. आणि जसं तो बाहेर निघाला ना भाई, तो ना लाईफ इन्व्हेस्टर कंपनीमध्ये जाणार आहे, तो इकडं बाजूलाच आहे. तर त्या कंपनीमध्ये जाण्याच्या आधी आपल्याला त्याला मारायचं आहे. जर का तो कंपनीमध्ये पोचला आणि जर का त्यांनी ती इन्व्हेस्टमेंटची जी पण डील आहे ती त्यांनी केली तर ती पूर्णच्या पूर्ण कंपनी शक्यतो तो स्वतःच्या ताब्यामध्ये तो घेऊ शकतो. आणि असं लेस्टरला नाही करायचं आहे, त्यामुळंच त्यांनी आपल्याला काम सांगितलेलं आहे. जे की बघा इथं आपल्याला गाडी थांबवू आणि हे जे समोर जे हॉटेल आहे ना, हे बघा इथंच थांबलेलं आहे म्हणे, असं तो काहीतरी लेस्टर मला बोलला. तर आता फक्त आपल्याला वाट बघायची आहे. आणि ही कोणती गाडी आली रे? ही त्याची सेक्युरिटी का काय रे बाई? ॲक्च्युली ना तो पण एक मोठा बिझनेसमॅन आहे रे. तो आहे ना दुसऱ्या देशामधून आलेला आहे या देशामध्ये तो इन्व्हेस्टमेंट करायलासाठी. ॲक्च्युली म्हणजे त्याची पूर्ण ती कंपनी घेण्यामागेच त्याचा हेतू आहे असं समजू शकतो आपण. कारण आता लाईफ इन्व्हेंटर जो पण त्या कंपनीचा जो CEO होता त्याला तर मारलेलं आहे, जो की मेन कार्यकर्ता होता. आता त्याच्या हाताखाली काम करणार आहे. इथं मला वरती बघू दे रे भाई, वरती तर कोणी माझ्याकडे लक्ष देत नाही ना. ओके, काय हरकत नाही. नाहीतर असा विषय व्हायचा, आपण खाली लक्ष देतो आणि वरतून कोणतरी टपकून द्यायचा आपल्याला. ए चालला का काय, आला का काय भाई? त्या बाया का बरं हल्ल्या तिकडनं? इकडं तर भाई कोणी दिसत नाही, इकडं सुट्टे मारू राहिले लोक. गेला का काय? टॅक्सीमध्ये चालला नाही यार, तो तरी मोठी गाडीमध्ये जाऊ शकतो. हे लोक का बरं पळताय पण? अबे यार बघितलं शेट, मला कोणतरी बघितलं रे देवा, कोणतरी मला बघितलं रे, त्याच्यामुळे विषय झाला. परत एकदा, परत एकदा करावं लागेल आपल्याला. शेट एक काम करतो भाई, आपण थोडं जास्तच खाली ना रे इकडं ना, थोडं दुसरी थोडं वरच्या फ्लोअरला जाऊ आपण, तिकडनं थोडासा मस्तवाला व्ह्यू भेटेल आपल्याला असं वाटतंय. ओके, इकडे जास्त टाइमपास होतोय, तर इकडनं आपण असा राईट मारूया.
लोकांनी बघायला नको रे. फक्त इथं फक्त कॅमेरा तर नाही रे इथं पार्किंगमध्ये, पण त्या खालच्यामधून कोणीतरी लोकांनी बघितलं मला की भाई कोणतरी ना इथं स्नायपरमध्ये लक्ष देऊन बसलेलं आहे, उभा आहे सॉरी. तर ही आहे आपली स्नायपर. गाडीवर चढू का? गाडीवर इकडनं मस्त व्ह्यू भेटतो भाई, एक नंबर जबरदस्त, काय विषय नाही. चला ओके, तर टॅक्सीमध्ये तर नाही जात कोणी. तो मोठा कार्यकर्ता आहे तो तर भाई स्वतःच्या ह्या गाडीमध्ये जाऊ शकतो, जी की समोर आहे बघा, ब्लॅक कलरची एकदम SUV गाडी आहे नाही का, त्याच्यामध्ये जाऊ शकतो तो. ठीक आहे, वाट बघू आता, तो थोड्या वेळामध्ये चेकआउट करणारच येतो. आणि मित्रांनो यार आपली जी पुढची व्हिडिओ असणार आहे ना मित्रांनो GTA 5मध्ये, ती एकच नंबर एकदम धमाकेदार व्हिडिओ असणार आहे, जे की आपण गड किल्ले वगैरे आणतच असतो नाही का GTA 5मध्ये. तर यावेळेस ना आपण नाशिकची जी पण पंचवटी ना भावांनो, पंचवटीला आपण आपल्या GTA 5मध्ये टाकलेलं आहे, ज्याची व्हिडिओ लवकरच तुम्हाला बघायला भेटेल येत्या रविवारी. ओके, तर मग भाई सबस्क्राईब करून ठेवा रे. आणि तो कार्यकर्ता बाहेर निघण्यावरच आहे आता. चेकआउट 3 2 1. ओके, टार्गेट कुठे आहे माझा? माझा टार्गेट मला भेटू. आला आला, हाच थोडा वेगळा वाटतो. टपकव, अजून एक, अजून एक, अजून मस्त. मी बघितलं बघितलं बघितलं, टकले बंधूंनी बघितलं मला. सगळे टकले लोक आहे त्याच्यावाले. पळ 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 पळ. साल्यांनी मला गोळ्या मारून मला रक्त काढून टाकलं भाई. बरं झालं माझ्याकडे आर्मर होता भाई, बरं झालं मला काही जास्त लागलं नाही. बाकी मला इकडनं पटकन पळावं लागेल. बघितलं भाई, ॲक्च्युली ना भाई मी 2 गोळ्या का बरं मारल्या, कारण कधी मध्ये ना स्नायपरनी ना एका गोळीमध्ये सुद्धा कार्यकर्ता मरत नाही, फक्त डॅमेज विमेज पोहोचतो फक्त त्याला, बास दुसरे. पण आपल्याला पूर्ण गेमच ओव्हर करायचा होता त्याचावाला. दीदी बाजूला भाई ना, मरशील ना. एक सेकंड यार, मला गाडी बदलावं लागेल. पण मी गाडी थांबवायला पाहिजे होती, मग उतरायला पाहिलं होतं. ही वाली गाडी घेतो, चल उतर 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 भाऊ, चल सर सर सर, चल बादशाह वय बाजूला. आले भाई मामू लोक लागले भाई मागं काय, I think त्यांनी सांगितलं असेल भाई. चेहरा तर नाही बघितला ना. ए बाबा दोन दोन गाड्या, पळ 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 भाई इकडनं भाग, पळ पळ भाऊ पळ इकडनं भाग अर्जुन भाग. अरे गाडी पण कशी गाडी यार, एकदम अशी रपा नुसता स्लिपा मारू राहिली. आता मी ना एकदम सरळच निघतो काय, मला स्पीड पळावं लागणार, स्पीड घ्यावं लागणार आहे इकडनं. मी जर स्पीड घेतली ना ते मला लवकर पकडू शकणार नाही भाई. पण काही बोला, पण ते पोलिसांच्या गाड्या पण एकदम भयानक उडता बरं का. अरे बघा तो पण ठोकला, मी पण ठोकलो. सरकार आहे भाई तुम्ही, नाही तर काय यार पानसटपणा लावून दिला आहे. अबे तुम्हाला थोडी मारलंय मी, निघा ना. तो कार्यकर्त्याला तुम्ही थोडी ओळखता यार, मी पण कुठं ओळखतो, मला पण नाही माहिती तो होता कोण जास्त. फक्त मला लेस्टरने जे काम सांगितलं ते आपण केलं आहे फास, जास्त काही नाही.
भाई समोरच्या बाजूला थोडासा असा शेतीचा एरिया आहे, तो डोंगर दऱ्यांमधून रस्ता आहे हा. तर इकडनं असा गाडी अशी पळवू आपण. तर चला भाई, दूर दूरपर्यंत भाई पोलीस दिसतच नाही आहे. आणि जवळपास आपल्या पाठीमागून पोलीस आहे. नाही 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 भाऊ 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 भाऊ, ए ए ए ए, नाही रे नाही रे नाही रे नाही रे, सरळ भाई सरळ भाई.
Bitch ass bullshit.
अरे भाई गाडी अडकली. ए भाऊ वही ना सरळ, खड्ड्यात जाऊ दे. मी एक काम करतो, गाडीमधून उतरतो आणि इकडं कुठेतरी लपवावं लागेल मला. हेलिकॉप्टर येण्याच्या आधी लपवावं लागणार आहे, कारण जर का हेलिकॉप्टर आलं ना भाई तर तो आपले लोकेशन लगेच त्या खाली चालणाऱ्या गाड्यांना सांगून देईल की हा XYZ कार्यकर्ता इकडं बसलेला आहे. आले भाई, आले आले भाई, त्यांच्या रडारमध्ये मला. ओके जबरदस्त रे, मस्त रे भाई, काय विषय नाही यार, एक नंबर काम झालं भाई. काय पण आता मी लेस्टरला पण फोन लावून देतो की भाई तुझं काम झालेलं आहे एकदा भाई जोक मग. आणि लेस्टर मला बोललं भाई, तो सरप्राईज देणार होता मला एक, असं
Hey, it's done.
I know. Good work.
काहीतरी बोलला भाई.
All right, well, shit, let me know about the next thing.
चला यार काय हरकत नाही, आता समोरूनच एखादी गाडी गायब करावं लागेल मला.
Will do, but before that, I've got to tell you.
And I don't know what the fuck to say, dog.
okay तर Lester बोलतोय की म्हणे तुझ्यासाठी ना एक जबरदस्त असा Surprise आहे म्हणे, तू आपलं काम केलं म्हणे, मी तुझं काम करून देईल.
Don't say anything, especially if a man in a suit comes to the door. Ah, I'm joking. That probably isn't going to happen. It's yours.
जे पण 3 लाख डॉलर होते ना भावांनो, ते लेस्टरनी आपल्या अकाउंटमध्ये दिलेले आहे.
Enjoy it. 3671 Wispy Mound Drive.
आणि हे पैसे ते ज्वेलरी शॉपचे जे पण सोनं आपण चोरलं होतं ना त्याचे जे पण पैसे ते आपल्याला भेटलेले आहे, आपलावाला वाटा. आणि त्याचबरोबर अजून एक सरप्राईज आहे असं लेस्टर मला बोलला, म्हणजे फ्रँकलिनला, की म्हणजे तुला एका लोकेशनवर जायचं आहे, वाईनवूड हिल्समध्ये, एक डोंगर दऱ्यांमध्ये एक लोकेशन आहे, तर तिकडं तुला कळेल म्हणे. आणि कारण तिकडं काय आहे, एक नवीन घर आहे असं बोलला तो लेस्टर. बाकी घरच आहे का काय, का गाडी का काय ते तर आपल्याला पण नेमकं माहिती नाही, पण चला ठीक आहे भाई. हा लेस्टर तर यार तसं आपल्याला घरच देतो, त्याचं काही नाही, काही नवीन नाही आहे. कुठं बघा, हे आपल्याकडे बघा 7,53,000 नाही जास्त डॉलर आहे. हां आता हे पैसे ना भाई आपल्याकडे ऑलरेडी 5 लाख ते 4-4.5 लाख डॉलर होते, आणि अजून वरून हे नवीन 3 लाख डॉलर आले, म्हणजे 7-1 लाख डॉलर आपल्याकडे झालेले आहे. काही नवीन नाही याच्यात भाई, पैसा आपण ऑलरेडी होता आपल्याकडे थोडाफार तरी, पण तरी अजून कमवायचा आहे यार आपल्याला. लॉस सेंटर्समध्ये मोठे मोठे बिझनेसेस सुरू करायचे. तर इकडनं मी आता निघतो. अरे काय झालं का मागं? अच्छा तो मोटरसायकलवाला त्या गाडीवाल्याला ठोकला मागून आणि तो स्वतःच पळून गेला. हे काय विषय बे, हे एकदम एकदम म्हणजे यार मोठे लोक राहतात इथं. ए भाऊ भाऊ भाऊ, अपघाती वळण, अपघाती वळण, नाही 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 नाही, वाचलो. अरे हा टर्न एकदम असा खतरनाक आहे रे, त्याच्यामुळे सीन झाला, नाही तर मी गेलो असतो भाई डायरेक्ट खाली पडलो असतो डायरेक्ट. हा नाही तर काय यार, जाऊ दे आता टाइमपास न करता भाई पोचले आता आपण मित्रांनो आपल्या लोकेशनजवळ. आणि लोकेशनमध्ये भाई लेस्टरने आपल्याला दिलेलं आहे हे नवीनवालं घर, जे की एकदम जबरदस्त आहे. आपण यार त्या एका शेमड्या बाईसोबत राहत होतो, जी की फ्रँकलिनची मावशी काकी कोणतरी होती. नुसते टोमणे मारत होते राव ती, आणि वरून टायमा टायमाला भाडं मागायची ती राव. बाकी लेस्टरने आपल्याला जे घर दिलं ना यार, ते एक नंबर आहे, जबरदस्त भाऊ. आणि म्हणजे ॲक्च्युली आपल्याला थोडं जास्त पैसा होता आपल्या वाट्याला, बट मग थोडाफार पैसा या घर घेण्यामध्ये गेला आणि थोडाफार पैसा जो होता तो आपल्याला दिला.
Is that steaming pile of shit a present for not training you?
भाई स्वतःचा प्रायव्हेट स्विमिंग पूल पण आहे ना भाई, म्हणजे मायकलकडं होतं पण आता फ्रँकलिनकडं पण एक नंबर. आता राहिला फक्त तो ट्रेवर भाऊ, त्याचं बघू आता काय, तो दलिंदर माणूस आहे, तसं नाही काय विषय. बाकी भाई जबरदस्त नाही का, एक नंबर. हे घर तर I think तुम्हाला माहितीच असेल यार, खूप वेळा दाखवलेलं आहे मी तुम्हाला हे, है का नाही. बाकी इथं सामान वगैरे पडलेलं आहे, जे की अजून सामान शिफ्टिंग होतंय वाटतं. कपडे बदलून घे यार, कपड्यांमध्ये खूपच खराब झालेले आहे आपले कपडे. जे की जॅकेट भाई, हा एक नंबर आहे भाई, एक नंबर. काय हेअरस्टाईल हीच राहू द्यायची का मित्रांनो, सांगा बरं मला कमेंटमध्ये, कशी ठेवायची हेअरस्टाईल बरं. मला तर वाटतं यार हीच राहू द्यायची, कारण काही वेगळं नाही याच्यामध्ये. वरती जाऊन दाखवतो मी तुम्हाला वरती काय नेमकं. तसं बघितलं तर आहे यार तुम्ही घर. ही जे पोस्टर आहे ना भावांनो, हे जे कलर पेंटिंग आहे बरं का, या पोस्टरला मी बदलून टाकल. इथं ना आपल्या थोडेसे आपल्या स्टाईलमध्ये पोस्टर लावू आपण. आणि हा सोफा असा तिरपा कस का झाला बे, हा काय विषय बे. इथं आहे भाई एक मस्त लॅपटॉप आहे आणि या लॅपटॉपवर आपण ब्राउझिंग वगैरे करू शकतो. जे की इथं काय फायनान्स, ही बँक आहे. ओके, हे बघा फ्रँकलिनचं अकाउंट ना फ्लिका बँकमध्ये आहे. हे बघा पैसे, हे जे लेस्टरने आपल्याला दिले होते ना $293,539 हे आपल्या अकाउंटमध्ये क्रेडिट झालेले आहे. बाकी आपण छोटेफार काय पैसे घेत राहतो, काय हरकत नाही भाई, सोडा विषय. बाकी चला बरं मस्त आहे. इथं भाई दारूची बॉटल ठेवलेली आहे, जी की आपल्याला पेता नाही येते. आणि समोरच्या बाजूला पण एक आहे, शक्यतो ही आपल्याला घेता येईल, नाही येते घेता. ओ भाऊ पेणार आहे, आलं आलं आलं, वेट वेट. नाशिकची वाईन आहे भाई बरं का भाऊ, पे एकदम जबरदस्त आहे. तर चला यार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढं. जर का व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला करा लाईक, चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करा अशा प्रकारच्या मराठीमध्ये GTA 5च्या व्हिडिओज बघण्याकरिता. तर यार पुढच्या व्हिडिओमध्ये एकदम धमाकेदार गोष्ट करणार आहे भावांनो. आणि लवकरच या रविवारी आपण GTA 5मध्ये पंचवटीची व्हिडिओ आणणार आहे, लवकर बघा आणि एकदम म्हणजे कमेंट करा, सबस्क्राईब करून जा, इंस्टाग्रामला पण फॉलो करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय maharashtra.